तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी काल म्हणलेच होते की माझा दुसरा पार्ट येईल, पण आलेला नाही आहे, कारण की काल आम्हाला पाच वाजले होते, पाच तिथंच वाजले होते. मग ते कपडे वगैरे चेंज विंज करायला खूप उशीर झाला, तिथंच आम्हाला पावणे सहा वाजले. मग खूप भूक लागली होती, मग थोडंसं खाल्लं. आणि मग टायगर पॉईंट तो जो असतो ना, बघण्यासाठी असतो ना जो शो, तर तो सहालाच बंद होतो, म्हणून काय तिथं जायचं कॅन्सल झालं. आणि खूप पाऊस पण येत होता, म्हणून सगळे म्हणले की नाही आता घरीच चला, म्हणून आम्ही सगळेजण घरी आलो. आणि आजचा रविवार आहे, आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. आणि आज आमच्या घरी कोण आलेलं आहे तुम्हाला माहिती नाही आहे, तर तुमच्या आमच्या घरी आलेले आहेत काकू. ज्या आधी मी सत्य मागच्या ब्लॉगला तुम्हाला दाखवलंच असेल की मी सत्यनारायणच्या पूजेला गेले होते त्यांच्या घरी. तर आज ते आमच्या घरी आलेले आहेत, खूप आनंद झाला. आणि सकाळी नाश्त्याला मिसळ केली होती आणि आत्ता मम्मीने जेवण केलेलं आहे आणि दुपारचं जेवण केलेलं आहे, वरण भात आणि पापड तळलेला आहे. उडदाचे पापडच तळतो आम्ही, कारण की मी तुम्हाला नक्की तुम्हाला सारखं सांगते की मी नाही उडदाचे पापडाशिवाय आम्ही दुसरं पापड खातच नाही. उडदाचे पापड, परत बटाट्याची भाजी आणि चपाती आणि खीर, असं मस्त जेवण आहे. आज दुपारचं जेवण आहे. आणि आता ते थोड्या वेळाने जाणार आहेत, कारण की त्यांना खूप उशीर होतोय आणि छोट्या काकूंना कामाला पण जायचंय ना, म्हणून ते म्हणले की नाही नेक्स्ट टाइम येईल. तर तुम्हाला दाखवते कधी आलेत ते. तर या आहेत छोट्या काकू, ह्यांना कामाला जायचंय. आणि ही जानू तुम्ही बघितलंच असेल मागच्या ब्लॉगमध्ये. आणि मोठ्या काकू रुसून बसल्यात माझ्यावर, कारण की मी त्यांना व्हिडिओमध्ये घेत नाही आणि त्यांना म्हणलं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये घेणार नाही, पण चला तुम्हाला दाखवते. तर ह्या रुसून बसलेल्या आहेत, खूप रुसून बसलेल्या आहेत. ते रुसल्यात बघा ना आता कसे बघतायत बघा कसे मला. अहो बोला काहीतरी, हाय करा, हाय हाय.
काय बोलता? हाय.
या काकू आहेत आणि मम्मी स्वयंपाक करतीये. आणि मग आता थोड्या वेळाने जेवणार आहोत आम्ही सगळेजण. तर आता बघू कधी जाणार आहेत ते माहीत नाही मला. आम्ही काकूंना खूप रिक्वेस्ट केली तुम्ही थांबा, पण काकू काय म्हणतायत नको मला कामाला जायचं. ह्यांचं काम आहे ना, लोकांचं काम खूप इम्पॉर्टंट असतं, जेणेकरून मला काम नाही आहे म्हणून मी घरात बसून व्हिडिओज काढते, सारखे व्हिडिओ काढत असते. आणि आता थोडंसं जेवण बिवण करणार आहोत आम्ही सगळेजण. तर तुम्हाला दा तर गेलेले आहेत काकू फायनली, आणि खूप त्यांना उशीर होत होता म्हणून ते लवकर जेवण वगैरे केलं आणि गेलेले आहेत त्यांच्या घरी. आणि आत्ता असं आत्ता मग थोडं म्हणलं भांडे बिंडे घासावं, मम्मी त्यांना सोडव सोडवायला गेली आणि मी भांडी वगैरे सगळं घासलं. आणि आता म्हणलं थोडंसं तुम्हाला सांगावं. तर काल थोडंसं झालं बरं का मिस, कारण की टायगर पॉईंटला जायचं होतं, बघायचं होतं मला, पण काही जमलंच नाही, कारण की खूप उशीर झाला होता आम्हाला तिथं. म्हणून आम्ही घाई गडबडीत हॉटेलमध्ये जेवण केलं. आणि तिथली चिकन अंडी एवढी छान होती, एवढी छान होती ना लोणावळ्यातली, तुम्ही नक्की जा तिथं.
काहीतरी राजा हॉटेल होतं वाटतं, राजा हॉटेल होतं, खूप छान होतं ते पण. आणि तिथले चिकन हंडी आम्हाला झणझणीत लागते म्हणून सगळ्याला आवडली, खूप छान होती. त्याचा ब्लॉग काढायचा राहिलाच, जाऊ द्या म्हणलं थोडंसं. नेक्स्ट टाईमला आम्ही हॉटेलला गेलो ना तुम्हाला नक्की दाखवेन. आणि मग तिकडनं थोडंसं पुढं दुकान होतं, मग थोडंसं आम्ही चिक्की वगैरे घेतलेली आहे. आणि थोडंसं मग आता मला चिंचचं च- तो चमचा असतो ना चिंचचा, मला तो वाटला म्हणून मी घेतलं, पण ते निघालं बोरकूट. तर तिथं माझा पचका झालेला आहे तिथंच. <laughs> तर जाऊ द्या, काही नाही, आम्ही ते पण खातो बोरकूट. तर आजचा व्लॉग इथंच स्टॉप करणार, नेक्स्ट ब्लॉगला भेटू, कारण की आता थोडंसं मला आता घरातलं आवरायचं विरायचं. तर चला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर लाईक, शेअर्स, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटू.